पंतप्रधान Narendra Modi यांच्या शुभहस्ते रविवार दिनांक 3 फेब्रुवारी 2019 रोजी दुपारी 4 वाजता मानव संसाधन विकास मंत्रालय, नवी दिल्ली रुसा अंतर्गत श्रीनगर, जम्मू काश्मीर इथून फाउंडेशन स्टोन लेईंग इनॉग्रेशन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे डिजिटल लॉन्चचे ऑडिओ व्हिज्युअल कॉन्फरन्सिंगद्वारा थेट प्रक्षेपण साताऱ्यातील धनंजयराव गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्स या कॉलेजमध्ये करण्यात आलं. या सोहळ्यास पालकमंत्री विजय शिवतारे, जिल्हाधिकारी श्वेता सिंघल, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कैलास शिंदे, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन अनिल पाटील, डीजी कॉलेजच्या प्राचार्या प्रतिभा गायकवाड आदी मान्यवर तसंच डीजी कॉलेजचे प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंतप्रधान Narendra Modi यांनी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली.
के लिए और देश भर में करीब 2.5 करोड़ युवकों के साथ मुझे अब बातचीत करने का मौका मिला है, thanks to technology. एक ही चीज को दो तरीके से देखा जा सकता है। जहां तक प्रयास का सवाल है, मुझे इस बात का संतोष है कि हम सही दिशा में हैं, हम निश्चित टाइम टेबल के साथ आगे बढ़ रहे हैं और दुनिया में शिक्षा की जो मानदंड बने हैं, उस ग्लोबल स्टैंडर्ड को हम अचीव करना चाहते हैं। हम चाहते हैं कि हमारे देश के उन सब नौजवानों को ये अवसर मिलना चाहिए, अगर वो जिंदगी में शिक्षा के जिस क्षेत्र में जाना चाहता है। सरकार का एक काम है कि उन व्यवस्थाओं को विकसित करे। आधुनिक भारत के लिए जिस प्रकार की इंस्टीट्यूशंस की रचना होनी चाहिए, उसको हम बल दे रहे हैं। आईआईटी हो, आईआईएम हो, ट्रिपल IT हो, उसके विस्तार के लिए बहुत तेजी से काम चल रहा है। उसी प्रकार से स्किल डेवलपमेंट एक बहुत बड़ा क्षेत्र है जिस पर हम बल दे रहे हैं। हमारी ये कोशिश है कि हमारे देश के नौजवान आज बहुत बड़ी मात्रा में
यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
करियर हब का शिलान्यास और उद्घाटन किया गया है। इनमें से अनेक संस्थान यही जम्मू कश्मीर के लिए भी है। साथियों, ये दिखाता है कि न्यू इंडिया किस दिशा में चल रहा है, नए भारत के निर्माण के लिए हमारा रास्ता क्या है। रिसर्च, इनोवेशन, इंक्यूबेशन और स्टार्टअप्स के लिए एक नया टेम्परामेंट देश में विकसित किया जा रहा है। देश भर के स्कूलों में बन रही अटल टिंकरिंग लैब्स हो, Atal incubation centres हो. जय जवान, जय किसान, जय विज्ञान और जय अनुसंधान का हमारा संकल्प आज और सशक्त हो रहा है. इस सशक्तिकरण का गवाह हमारा श्रीनगर बना है.
या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते डीजी कॉलेजमध्ये एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट सेंटर आणि स्किल हबचं उद्घाटन झालं. यानंतर पालकमंत्री विजय शिवतारे यांनी डीजी कॉलेज, शिवाजी कॉलेज आणि वायसी कॉलेजला डिजिटल हब म्हणून मान्यता मिळाली त्याबद्दल अभिनंदन केलं.
यांनी बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आधुनिक भारताच्या आणि आधुनिक भारतातील नवीन पिढीच्या संपूर्ण उत्कर्षासाठी, शिक्षणासाठी उच्चतम त्यांनी दर्जा गाठावा आणि या सगळ्या प्रयासामधलं सगळ्यात महत्त्वाचा काय हेतू असेल तर आज जागतिकीकरण एवढ्या मोठ्या संख्येने झालंय, मोठ्या प्रमाणात झालं, ग्लोबलायझेशन ज्याला आपण म्हणतो, जेव्हा इतर ठिकाणी ग्लोबलायझेशन होत असेल त्यावेळेस निश्चितपणे शिक्षणात देखील ग्लोबलायझेशन जर झालं नाही तर आपण पाठी पडू. आणि म्हणून या हेतूने, अतिशय चांगल्या हेतूने हे सगळं मिशन सुरू झालंय आणि त्या मिशनमध्ये आपण देखील आपल्या कर्तृत्वाने त्याच्यात समाविष्ट झालेला. मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये पाटील साहेब, आपण ज्या पद्धतीने मी आपल्याशी बोलत होतो त्यावेळेस बारीक सारीक गोष्टीमध्ये राजकारणी म्हणून आम्ही जेव्हा बारीक सारीक गोष्टींचा विचार करत असतो, समाजाला काय हवं, काय नको, काय व्यंग आहेत, काय सोडून दिलं पाहिजे, काय आत्मसात केलं पाहिजे, यासाठीच्या पॉलिसी डिसिजन, धोरणात्मक निर्णय घेण्याच्या संबंधात जेव्हा आत्मचिंतन करत असतो तर बऱ्याच गोष्टी ज्या सुचत असतात आणि त्या सुचलेल्या गोष्टीला कोणीतरी समोरून सांगतोय की नाही हे असं असं करायला हवं, हे ऐकून मला आनंद वाटला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही सर्व माणसं शेवटी लिडरशिप कोणीतरी करायची असते. कधीही समूहाने क्रांती केली नाही, क्रांती करताना एका व्यक्तीने केली आणि तिच्या पाठीमागे सर्व लोक गेले आणि त्याच्यातून क्रांती घडत आलेली आहे. आणि म्हणून मी पाटील साहेबांना धन्यवाद देतो की ज्या पद्धतीने आपल्या आजोबांनी हे काम उभं केलं, नाहीतर कदाचित हे भाषण करण्यासाठी मी इथे उभं राहिलो नसतो. परिंचाच्या शाळेमध्ये जिथे एक ST सकाळी जायची आणि रात्री परत यायची, कुठच्याही प्रकारचं संसाधन काही नव्हतं. 2 किलोमीटरच्या नंतर पुढे डोंगर आहे की पलीकडे काय हे देखील आम्हाला 12वीपर्यंत माहीत पडलं नाही. अशा एका विद्यार्थ्याला इथपर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य कोणी केलं असेल, पहिल्या पिढीचं शिक्षण कोणी दिलं असेल तर ते रयत शिक्षण संस्थेने दिलं, आपण दिलं.